नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज एक जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानासंदर्भात माहिती जाणून घेत आहोत. त्याचप्रमाणे पावसाचे जिल्हे देखील जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, मालेगाव, वाशिम, शेगाव, त्याचप्रमाणे अमरावती, लातूर आणि मुंबई या सर्वच ठिकाणी आपल्याला आज दुपारनंतरनं तसेच रात्री आणि मध्यरात्री मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे कल्याण, डोंबिवली, खोपोली, पुणे, खेड, जुन्नर, अहिल्यानगर या ठिकाणी ढगाळ वातावरणासह पुढील काही तासात आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे पाचोरा, सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, माजलगाव या ठिकाणी आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी देखील आज दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पुढील चार ते पाच दिवस दुपारनंतर आपल्याला अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो असा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे खेड, जुन्नर, पुणे, दौंड, करमाळा, जामखेड, बीड, बार्शी, पेठ, पैठण, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आज दुपारनंतरनं जवळपास आपल्याला संपूर्ण मराठवाड्यातच हा पाऊस पाहायला मिळू शकतो असा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पुढील चार ते पाच दिवस ही स्थिती कायम असणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.